mumbai त पडलेल्या मुसळधार पावसाचा फटका हार्बर मार्गाला सुद्धा बसला. वाशी ते सीएसएमटी सेवा ठप्प आहे. केवळ वाशी ते पनवेल आणि वाशी ते ठाणे लोकल धीम्या गतीनं सुरू आहेत. यामुळे वाशी ते पनवेल मधल्या रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची प्रचंड गर्दी रेल्वे स्थानकावर दिसतेय. तर वाशी ते सीएसएमटी दरम्यानची वाहतूक अद्यापही ठप्पच आहे. Harbour Railway मार्गावर चुनाभट्टी असेल, जीटीबी असेल, या अनेक ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं होतं, ज्याचा फटका Harbour Railway सेवेला बसलेला आहे. वाशी ते सीएसएमटी सेवा ठप्प आहे. पनवेल ते ठाणे सेवा सुरू आहे, पनवेल ते वाशी सेवा सुरू आहे आणि वाशी ते ठाणे सेवा सुरू आहे. मात्र ठिकठिकाणी स्थानकांवर प्रचंड गर्दी झालेली आहे. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून घेऊया. स्वाती, आत्ता अपडेट्स काय आहेत हार्बर रेल्वेचे वाशी ते सीएसएमटी दरम्यानचे?
वाशी टू सीएम Mumbai छत्रपती शिवाजी टर्मिनसची वाहतूक सुरू झालेली नाहीये. त्यामुळे वाशी टू पनवेल आणि वाशी टू ठाणे एवढीच लोकल सेवा जी आहे ती सुरू आहे. ती पण धीम्या गतीने आणि उशिराने लोकल सुरू आहे. पनवेल ते वाशी या लोकल देखील तब्बल 45 मिनिटांनी एक लोकल सुटताना दिसून येत आहे आणि ठाणे टू वाशी ह्या देखील लोकल तब्बल अर्धा तास लेट आहेत. यामुळे जी सकाळपासून प्रत्येक रेल्वे स्थानकांवर गर्दी झालेली दिसून येत आहे आणि आलेली लोकल पकडण्यासाठी देखील प्रवासी जे आहेत ते गर्दी करताना दिसून येत आहेत. आता देखील वाशी रेल्वे स्टेशन असेल किंवा पनवेल रेल्वे स्टेशन असेल, इथे गर्दी पाहायला मिळत आहे. परंतु लोकल नसल्यामुळे आता मात्र जे चाकरमानी आहेत ते परत रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडून हायवेवरून जाण्याचा प्रयत्न करत आहेत. पण हायवेवर देखील बसेस कमी प्रमाणात असल्यामुळे तिथेही गर्दी आपल्याला दिसून येत आहे.
नक्कीच. तूर्तास धन्यवाद स्वाती, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू.
Zee 24 taas.